दौंड तालुक्यातील यवत गावात मानवतेला काळीमा फासणारी आणि हिंदू जनतेच्या मनात संतापाचा वणवा पेटवणारी एक घटना घडली आहे. छत्रपती ShivajiMaharaj ज्यांचं नाव घेताच आमच्या रक्तात रणझंझवात उसळतो, त्यांच्या पवित्र पुतळ्याची पहाटे 4:30 वाजता एका इसमानं तोडफोड करत विटंबना केली. ही घटना केवळ एका मूर्तीची विटंबना नाही, ही हिंदू अस्मितेवर घातलेली थुंकी आहे. हा हिंदू समाजाच्या संयमाला दिलेला आव्हान आहे आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा घृणास्पद प्रयत्न सुद्धा आहे. या घटनेनंतर यवत ग्रामस्थ आणि संपूर्ण परिसरातील हिंदू समाज एकवटला आणि गाव संपूर्णपणे बंद ठेवण्यात आलं. व्यापारी, शेतकरी, हॉटेल व्यवसाय सर्वांनी हा अन्याय सहन न करता रस्त्यावर उतरून जाहीर निषेध व्यक्त केला. काल भैरवनाथ मंदिरासमोर मोठ्या प्रमाणात निषेध सभा घेण्यात आली. पोलिसांवर दबाव वाढवण्यात आला आणि ठणकावून सांगण्यात आलं की जोपर्यंत आरोपी अटकेत येत नाही तोपर्यंत गाव उघडणार नाही आणि छत्रपतींच्या प्रतिमेची पुन्हा प्रतिष्ठापनाही होणार नाही. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा देखील सतर्क झाली आहे. यवत पोलिसांनी सांगितलं की 24 तासात आरोपीस अटक केली जाईल. शोधासाठी स्वतंत्र पथक तयार करण्यात आलंय. छत्रपतींचा पुतळा तुटू शकतो, पण मराठ्यांच्या मनातलं त्यांचं स्थान कधीही कोणी तोडू शकत नाही. ही केवळ मूर्तीची विटंबना नव्हे, ही रेष ओलांडली गेली आहे. आता केवळ अटक नव्हे, कठोरात कठोर शिक्षा हवी आणि ती उघडपणे.
नमस्कार, मी प्रवीण माणिक परदेशी, दौंड शहरातील हिंदू सकल समाजाचा कार्यकर्ता आहे संघटनेचा. आज आमच्या दौंड तालुक्यातील यवत येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. त्याचबरोबर वरवंड येथे महादेव मंदिर व नवनाथ मंदिराची विटंबना झाली. बरेच दिवस झाले दौंड तालुक्यात जिहादी लोकांचं, हरामखोरांचं वर्चस्व वाढलेलं आहे. दरवेळेस हिंदू लोकांना त्रास होतोय. आजचा बी जो आरोपी पकडला तो त्याचं नाव सय्यद आहे, पकडला नाही, त्याच्यावर आरोप म्हणजे त्याला डिटेक्ट झालेला नाही तो अजून, पण सय्यद असं त्याचं नाव कळते. हे हरामखोर लोक दरवेळेस हिंदू धर्माच्या विरोधातच असं का वागतात? आणि तालुक्यातला विषय आहे. सर्वात महत्त्वाची आमची विनंती आहे की आम्ही आत्ता SP साहेबांना निवेदन दिलं आहे. आम्ही दौंड बंदची हाक दिलेली आहे. आत्ता व्यापाऱ्यांवर चर्चा करून उद्या आम्ही दौंड बंद ठेवणार आहोत.
आज सकाळी धक्कादायक प्रकार यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उघडकीस आलेला आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीने एका जो काही मुलगा आहे त्या मुलाने या निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची काही मूर्ती होती, त्या मूर्तीसोबत विटंबना केल्याचे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि सकाळपासूनच यवत परिसरामध्ये एक प्रकारे ह्या निषेधाचं वातावरण निर्माण झालं आहे. हिंदू जे काही बांधव आहेत की हिंदू बांधवांच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीने निषेध या ठिकाणी केले जाल्याची माहिती आपल्याला समोर मिळते. आपल्यासोबत काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. नेमकं काय प्रकार घडला आणि कशा पद्धतीने तुम्ही निषेध नोंदवता?
काल रात्री निळकंठेश्वर महादेव मंदिरामध्ये एक दीड दीड दोनच्या सुमारास हमीद सय्यद नावाच्या मुसलमान जिहादी वृत्तीच्या मानसिकतेचा असलेल्या आरोपीने इथं निळकंठेश्वर मंदिरात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली, त्याची मोडतोड केली. मोडतोड केल्यानंतर आम्हाला सकाळी सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पुजारी इथं आले त्यावेळेस ती माहिती कळाली. माहिती कळाल्यानंतर ते व्हायरल झाल्यानंतर एका आरोपीला पोलिसांनी, त्यातल्या काही 3 आरोपी होते त्यातल्या एका आरोपीला अटक केली आहे. तर पोलिसांनी आत्ताच्या भूमिकेत काय केलंय, ससून रुग्णालयात त्या आरोपीला काहीतरी घेऊन गेलेले आहेत व त्याला मनोरुग्ण दाखवायचा प्रयत्न करत आहेत. आणि इथलेच काही स्थानिक काही 1-2-4 राजकारणी आहेत जे इथल्या त्या लोकांचे मुसलमानांची गांड सांभाळायचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक वेळेस त्यांची बाजू मांडून त्यांचा वातावरण शांत करायचा प्रयत्न करत आहे. तर पोलिसांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही जी घडलेली घटना आहे ती खरी घटना समोर आणा. उगाच मुसलमानांची गांड सांभाळू नका. जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई होईलच, पण त्यांना ससाईनगर सारख्या मनोरुग्ण दाखवून त्यांची सांभाळायचा प्रयत्न तुम्ही जर केला तर हिंदू समाज अजून तीव्रपणे आंदोलन करण. शांततेत आहे तोपर्यंत शांततेत होऊन द्या. वातावरण तापलं तर त्याला मग पोलीस पण जावं, त्याला पूर्ण जबाबदार पोलीस असतील पण त्याला पोलीस थांबवू शकणार नाही किंवा कोणता समाज थांबवू शकणार नाही, हे डोक्यात घ्या. आणि उगाच महाराष्ट्र तापवायला तुम्ही, महाराष्ट्रात वातावरण तापवायला तुम्ही उगाच हे करू नका, मदत करू नका. जी खरी कंडिशन आहे ती बाहेर आणा आणि त्या जिहाद्याला रोडला आणा आणि त्याचे नागडा करून त्याला आणायची व्यवस्था करा. नाहीतर मग हिंदू समाज सक्षम आहे या जिहाद्यांना रोडवर घ्यायला आणि यांची परिस्थिती मग आमच्यात पण काही मनोरुग्ण आहेत ना, ते आम्हाला बाहेर काढायला लावू नका, हे पण डोक्यात ठेवा. जर तुमचा तो माणूस मनोरुग्ण असेल तर हिंदू समाजात भरपूर मनोरुग्ण आहेत, मग ते पण बाहेर येतील. मग परिस्थिती काय होईल याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळं जी काय आहे ती कठोरात कठोर लवकरात लवकर कारवाई करा आणि तो हमीद सय्यद नावाचा आरोपी आहे त्याला तातडीने अटक करून त्याच्यावर चांगल्या म्हणजे कठोरात कठोर कारवाई होईल आणि मोकांतरात त्यावर कारवाई होईल, जेणेकरून ती जिहादी सुटणार नाही आणि त्यांच्या वचक बसेल असं काही ना काहीतरी यंत्रणा लावा.
नेमके ते जे काही मुलं होती किंवा जे काही मुस्लिम समाजाची मुलं आहेत असं तुम्ही सांगताय, तर ते नेमके कुठले होते आणि त्यांची पार्श्वभूमी काय?
ती मुलं जवळपास 2-3 वर्ष म्हणजे 2-3 पिढ्या झाल्या त्यांच्या इथे. त्या बाहेरून आलेले आहेत, UP Bihar साईडचे आहेत, कामगार वर्ग आहेत ते. ते बाहेरून येऊन इथे हे उद्योग करतात आहे आणि त्यांचे सांभाळायचं काम आहे. स्थानिक गावातले काही राजकारणी त्या राजकारणी त्यांना इथं हे दिलंय म्हणजे आश्रय दिलेला आहे, त्यांच्या माध्यमातून हे सगळे उद्योगधंदे चाललेले आहेत. तर या आरामखोर राजकारण्यांना पण वेळीच अद्दल घडवावी. या यवत आणि पंचक्रोशीतले सकल हिंदू समाज यावेळेस त्यांना 100% अद्दल घडवत आणि त्यांनी पण सावध व्हा. जे राजकारणी यांचे सांभाळायचा प्रयत्न करतात त्यांच्यावर पण वेळ येणार, त्यांना पण रोडला घेणार. जर कुणी सांभाळायचा प्रयत्न केला हिंदू समाज त्यांना पण रोडला घेऊन नागडा करायची धमक ठेवतो.
तुम्ही काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांशी संपर्क साधलाय का आणि पोलिसांकडनं काय भूमिका आहे?
आमच्या काही वरिष्ठ हिंदुत्ववाद्यांनी पोलिसांसोबत संपर्क साधलेला आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की 4 वाजेपर्यंत उर्वरित 2 आरोपींना अटक आम्ही करू आणि त्यांची जी काही पार्श्वभूमी ती उघड करू. पण आम्हाला असं समजलं की ते ससून रुग्णालयात नेऊन त्यांचं काहीतरी मनोरुग्ण दाखवायचा प्रयत्न करत आहेत. जे ससानगरला प्रकरण गेलं होतं तसंच प्रकरण हे आता पोलीस करतात आहे. मग आमचं पण हिंदू समाजात मग भरपूर मनोरुग्ण आहेत, हे पोलिसांनी डोक्यात ठेवावं. जी खरं घटना घडली ती तुम्ही उघड करा. हिंदू समाज शांततेत ज्या काही निषेध करेल, आंदोलन करेल, त्यावेळेस शांततेत करेल. पण तुम्ही
कशा स्वरूपाचा तुमचा हा निषेध चालू आहे? संबंध गाव बंद ठेवण्याची माहिती मिळते.
आता पूर्ण गाव बंद आहे, उद्या तालुका बंद होईल, परवा जिल्हा बंद होईल, अशी परिस्थिती आणू नका. जी खरी कंडिशन आहे ती समोर आणा, समाज शांततेत करेल. पण तुम्ही खोटं जर दाखवलं, जर तुम्ही त्याला मनोरुग्ण दाखवलं तर हिंदू समाज मग आमच्यात हिंदू समाजातले मनोरुग्ण आहेत, मग ती त्यांची कला दाखवतील, मग परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाईल, मग ते तुम्हाला आवरणं शक्य राहणार नाही.
वरवंड या ठिकाणी असाच काहीतरी वेगळा प्रकार घडल्याची माहिती समोर येते, तर तुमच्या माहितीत आहे का?
असे प्रकार वरवंडमध्ये पण घडलेले आहेत असं ऐकण्यात आलेलं आहे. हे झालं केडगावमधलं रमाबाई मुक्ती मिशन झालं, तिथं ज्या ज्या प्रकारे उद्योग चालू आहेत, हे यवत हद्दीमध्ये भरपूर मोठे मोठे प्रकार चालू आहेत. तर मला कुठंतरी पोलिसांचं इथं कुठंतरी भूमिका सहकार्याची पण आम्हाला वाटत नाही किंवा पोलिसच कुठंतरी कमी पडतात असं आम्हाला वाटतंय. पोलिसांचं काम आणि पोलिसांनी यांच्यावर जिहाद्यांवर वचक जर बसवला तर हे उद्योग होणार नाही. आणि त्यात जे स्थानिक राजकारणी हे या जिहाद्यांचे सांभाळायचं काम करतात आहे, त्याच्यामुळे हे उद्योग होतात आहे. त्या स्थानिक राजकारण्यांनी इथून पुढच्या election मध्ये हिंदू समाज त्यांना योग्य ते उत्तर दाखवलं दिलंच, पण त्यांनी डोक्यात ठेवायचं की त्यांना रोडला आणायचं काम हिंदू समाज करणार.
राजकीय हस्तक्षेप या विषयामध्ये होतोय?
100% राजकीय हस्तक्षेप होतोय. 100% जिहाद्यांना वाचवायचं काम हे राजकीय लोक करत आहेत. पण समाज हुशार आहे, समाजाला समजतं, समाजाच्या पद्धतीने मग आंदोलन करणार.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी यवत भागामध्ये हा जो काही प्रकार घडलेला आहे, त्या घटनेच्या निमित्तानं हिंदुत्ववादी कार्यकर्ते जमा व्हायला सुरुवात होतीये आणि संपूर्ण जी काही बाजारपेठ आहे, यवत स्टेशन असेल किंवा यवत परिसरातली जी काही बाजारपेठ आहे, हा निषेध म्हणून हे बंद ठेवण्यात आल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या निमित्तानं जे काही पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस जे काही संबंधित जी लोकं असतील ती लोकं नेमकी काय भूमिका घेणार आहे याच्याकडे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.